मित्रांनो, आज आहे जागतिक फाउंटन पेन दिवस आणि मित्रांनो, आजच्या या जागतिक फाउंटन पेन दिनाच्या आपण सर्वांना VINODKUMAR MANE MANE GURUJI यांच्याकडून असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, खरं तर आज जागतिक फाउंटन पेन दिवस आहे आणि हा fountainpen, माझ्याकडे जे fountainpen आहेत ज्यामधून मी सुंदर सुंदर लिखाण करतो, तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या कटनिबच्या ज्या पेन आहेत या सगळ्या पेनाचा कलेक्शन जो आहे हा माझ्याकडे आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की ह्या सगळ्या fountainpen साईन लिहिणाऱ्या ज्या पेन आहेत ह्या माझ्याकडे आहेत आणि ह्या सगळ्या पेनच्या कलेक्शन माझ्याकडे आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला ह्या निरनिराळ्या आकारातील स्टील ब्रश पेन या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पेन या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर ह्या सगळ्या पेनांचा कलेक्शन जो आहे तर तो हा माझ्याकडे आहे. या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या पेन वेगवेगळ्या, हे काचचं पेन आहे, हे देखील म्हणजे साईनीच लिहितं. या ठिकाणी ही वेगळ्या प्रकारची साई जी आहे ती आहे, वेगवेगळ्या कलरची साई या ठिकाणी आहे. तर ह्या सगळ्या पेनांचा कलेक्शन जो आहे तर हा माझ्याकडे आहे आणि या सगळ्या पेनांनी मी सुंदर सुंदर लिखाण जे आहे तर ते करत असतो. मित्रांनो, या व्यतिरिक्त अजून माझ्याकडे पेन आहेत, पण ह्या बॉल पेन आहेत, जेल पेन आहेत, ठीक आहे. पण fountainpenनी मला लिहायला खूप आवडते. या ठिकाणी सुंदर अक्षर लेखन, हस्ताक्षर लेखन कला जी आहे, कॅलिग्राफीमध्ये सुंदर हस्ताक्षर लेखन जे आहेत तर ते ह्या सगळ्या या ठिकाणी माझ्याकडे असणाऱ्या पेनाने मी ते करत असतो. आणि यासाठी मित्रांनो या ठिकाणी मी साई पण या ठिकाणी वापरतो आहे कॅमलिन वगैरेची, आणि वेगवेगळ्या प्रकारच्या इंक ज्या आहेत तर त्या या ठिकाणी मी बोलावत असतो. तर अशा प्रकारच्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या इंक असतात, इंक बॉटल असतात. तर या ठिकाणी अशा प्रकारे हे ह्या सगळ्या कलर आहेत, हे कलर शाई आहे आणि ही काचेचं पेन आहे हे देखील. तर आज जागतिक फाउंटन पेन दिवस आहे, म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या शुक्रवारला हा येतो आणि हा 2025मध्ये आता हा आलेला आहे. आणि त्यानिमित्तानं माझ्याकडे असणाऱ्या पेनचं कलेक्शन जो आहे तर हा कलेक्शन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेला आहे. मित्रांनो, माझ्या पेनाचा कलेक्शन तुम्हाला आवडलं का? आवडलं असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आणि तुम्हाला देखील अशा प्रकारच्या पेनानं लिहायची आवड असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कशा प्रकारचं लिखाण करू ते सगळं या ठिकाणी मी ते व्हिडिओ जे आहेत तर ते बनवत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कॅलिग्राफी पेन, fountainpen या सगळ्या पेनांचं कलेक्शन माझ्याकडे आहे. आणि या दिवसाच्या निमित्तानं मी एक महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तर ती माहिती देखील मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि जागतिक फाउंटन पेनच्या दिनानिमित्तानं एक सुंदर अशी कविता जी आहे तर ती कविता देखील या ठिकाणी मी सादर करणार आहे. तर अशा प्रकारे हा सगळ्या माझ्या पेनचा कलेक्शन जो आहे तर मित्रांनो हा या ठिकाणी तुम्हाला दिसलं असेल, तुम्हाला आवडलं असेल तर अशा प्रकारचं सगळं कलेक्शन या ठिकाणी माझ्याकडे आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ तर मला नक्कीच सांगा. आणि अशा प्रकारचा एक कलेक्शन पेनांचा आणि पुस्तकांचाही कलेक्शन या ठिकाणी माझ्याकडे आहे. आणि मला वाचनाची देखील खूप आवड आहे आणि अशा प्रकारच्या सगळ्या स्पर्धा परीक्षेपासून तर सगळ्या पुस्तकांचं कलेक्शन, पेनांचं कलेक्शन हे सगळं या ठिकाणी माझ्याकडे आहे. आणि हा माझा आहे छोटासा स्टुडिओ आणि या स्टुडिओमध्ये सगळं या ठिकाणी हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, आज जागतिक पेन दिवस आहे आणि या जागतिक पेन दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि जागतिक पेन दिनाची माहिती पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे. चला तर मग बघूया.